नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावीच्या मराठी या विषयाचे पाठ क्रमांक दोन पाहणार आहोत, ज्याचे नाव आहे बोलतो मराठी. या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या पाठाचे सर्व प्रश्न उत्तरे सोडवणार आहोत. चला सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, आकृत्या पूर्ण करा. प्रश्न अ आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक आ आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक दोन, शब्दांची व्युत्पत्ती शोधण्याचे फायदे लिहा आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक तीन, पाठाच्या आधारे खालील चौकटी पूर्ण करा आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक चार, गटात न बसणारा शब्द ओळखून चौकट पूर्ण करा आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक पाच, अनेकवचनी नामांचे एकवचनी रूप लिहून वाक्प्रचार तयार करा आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक सहा, खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा आणि हे उत्तर. तर आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, स्वमत लिहा. प्रश्न क्रमांक अ आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक आ आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक ई आणि हे उत्तर. या व्हिडिओमध्ये आपण बोलतो मराठी या पाठाचे सर्व प्रश्न उत्तरे सोडवले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि पुढील प्रकरणासाठी आपल्या चॅनल आर के एडिट्सला सबस्क्राईब करा. धन्यवाद.